ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाडमध्ये शिवतीर्थजवळ दुचाकी वाहनांना बंदी. नृसिंहवाडी कुरुंदवाड मार्गावरील शिवतीर्थजवळ गेल्या 2-3 दिवसापासून पुराचं पाणी वाहत आहे. पाण्याला मोठी धार आहे, तरी यातून धोका पत्करून धाडसाने दुचाकी चारचाकी वाहनांची वाहतूक सुरूच आहे. मात्र आज बुधवारी दिवसभरात पाणी पातळी थोडी कमी झाल्यामुळे विनाकामाचे दुचाकीस्वार विनाकारण मस्ती करत फिरत आहेत. यामुळे वाहतुकीला अडथळा होत आहे. याचा फटका नित्य कामासाठी जाणाऱ्या वाहनधारकांना बसत आहे. बुधवारी सायंकाळी शिवतीर्थजवळील पाण्याला मोठी धार पडली. यामुळे येथील रस्त्यावरील खड्ड्यांचा अंदाज चुकून एखाद्यावेळी अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळे पोलिसांनी आज बुधवारी सायंकाळी 4 पासून नृसिंहवाडी कमानीजवळील जगदंबा पाटील सांस्कृतिक हॉलजवळ बॅरिकेड्स लावून दुचाकी स्वारांना कुरुंदवाडकडे जाण्यास बंदी केली आहे. यामुळे नोकरीसाठी शिरोळ, जयसिंगपूर, सांगलीला गेलेल्या कुरुंदवाडमधील दुचाकी स्वारांना नृसिंहवाडीजवळ थांबवत आहेत व त्यांना चारचाकी वाहनातून किंवा टेम्पो पिकअपमध्ये दुचाकी घालूनच कुरुंदवाडकडे जाण्यास परवानगी देत आहेत. यामुळे सायंकाळी 6 वाजता नृसिंहवाडीजवळ दुचाकी स्वारांची मोठी गर्दी झाली होती. विनाकारण फिरणाऱ्या दुचाकी स्वारांमुळे नोकरदार व्यवसायासाठी फिरणाऱ्या वाहनधारकांना याचा फटका बसत आहे. सकाळी कामावर गेलेले नोकरदार व्यावसायिक सायंकाळी कुरुंदवाडकडे परत येताना नृसिंहवाडीजवळ अडवल्यामुळे व दुचाकी पिकअप टेम्पोमधून नेण्यास सक्ती केल्यामुळे नोकरदार व्यावसायिक दुचाकी स्वारातून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. दरम्यान विनाकारण मस्ती करत पूर पाहण्यासाठी फिरणाऱ्या दुचाकी स्वारांमुळे प्रामाणिकपणे नित्य कामासाठी फिरणाऱ्या दुचाकी वाहनधारकांना मात्र त्रास सोसावा लागत आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.